जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
अरविंद गाडेकर यांच्या व्यंगचित्रांची महाराष्ट्र बुक्स ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद. संगमनेर साहित्य परिषदेचे अध्यक्ष अरविंद गाडेकर यांनी अकरा हजार व्यंगचित्र बनवून महाराष्ट्र बुक्स ऑफ रेकॉर्डमध्ये त्यांच्या या विक्रमाची नोंद झाली आहे. लवकरच बारा हजार व्यंगचित्र तयार करून जागतिक रेकॉर्ड बनवण्याची त्यांची तयारी चालू आहे. याबद्दल त्यांचा सत्कार डॉक्टर सुधाकर पेटकर व ज्ञानेश्वर राक्षे, सचिव संगमनेर साहित्य परिषद यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी जी पी शेख, डॉक्टर इर्शाद शेख, प्रजासत्ताक न्यूजचे संपादक सलीम शेख व अन्य मान्यवर उपस्थित होते.
आज या ठिकाणी आमचे सहकारी सन्माननीय अरविंद गाडेकर, प्रसिद्ध व्यंगचित्रकार, यांचा सत्कार या ठिकाणी प्रभात मॉर्निंग ग्रुप योग परिवाराच्या वतीने या ठिकाणी होतो आहे. मला सांगायला आनंद होतो की अरविंदजी गाडेकर यांनी महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डमध्ये अकरा हजार व्यंगचित्राचा टप्पा पार केलेला आहे आणि त्यांचं पुढचं जे मिशन आहे की त्यांना बारा हजार व्यंगचित्राचा टप्पा पूर्ण करून विश्व रेकॉर्ड त्यांना करायचा आहे. आम्ही सर्वजणांचे अशा शुभेच्छा आहे की लवकरात लवकर अरविंदजी गाडेकर यांचं विश्व रेकॉर्ड हो आणि तो पुरस्कार स्वीकारण्यासाठी आम्हाला त्यांच्या समवेत परदेशवारी करण्याचा योग येवो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांच्या वतीने त्यांना त्यांच्या या रेकॉर्डबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमचे मित्र आणि साहित्य परिषद अध्यक्ष अ, अरविंदजी गाडेकर यांचा सत्कार करताना आम्हाला अतिशय आनंद होतो. आमच्या योग क्लबतर्फे आम्ही त्यांचा सत्कार करतोय. त्यांनी महाराष्ट्र वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्यांनी आपलं नाव अ, हे केलं, महाराष्ट्र बुक्स ऑफ रेकॉर्डमध्ये त्यांचं नाव हे नोंदलं गेलेलं आहे. त्यांनी अकरा हजाराच्या पुढे व्यंगचित्र काढले. हा एक महाराष्ट्रातला मोठा रेकॉर्ड आहे. आम्ही त्यांच्याकडनं गिनीज वर्ल्ड बुकमध्ये अशाच प्रकारचं रेकॉर्ड व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. तुम्हाला आमच्या सगळ्यांतर्फे शुभेच्छा आणि लवकरात लवकर तुमचं हे नाव जगाच्या पातळीवर जावं आणि त्यांचा लंडनमधला तो पुरस्कार स्वीकारण्यासाठी आम्ही सगळे तुमच्याबरोबर यावं ही अशी अपेक्षा व्यक्त करून माझं.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.